मौल्यवान वस्तू हरवल्यास हा उपाय करा, लवकरच तुमची हरवलेली वस्तू मिळेल. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तुम्ही कधीही कोणतीही मौल्यवान वस्तू गमावली आहे का? एखादी मौल्यवान वस्तू हरवल्याचे दुःख ज्याच्या हातातून हरवते त्यालाच कळते. अशा परिस्थितीत काही लोक प्रयत्न करून हार मानतात, तर काही लोक ज्योतिषाची मदत घेऊन ती गोष्ट परत मिळवण्यात यशस्वी होतात. ज्योतिषशास्त्रात अंकशास्त्रांच्या मदतीने हरवलेल्या मौल्यवान वस्तूंचा शोध लावला जाऊ शकतो. जर तुमची कोणतीही मौल्यवान वस्तू किंवा मौल्यवान दागिने हरवले असतील तर याच्या मदतीने तुम्ही त्यांचे स्थान शोधू शकता. जाणून घेऊया खास पद्धत. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जी वस्तू हरवली आहे त्याचे नाव आधी जाणून घ्या. त्याच्या नावावर किती अक्षरे आहेत सर्व अक्षरे मोजा. आता येणाऱ्या संख्येत आणखी 3 अंक जोडा. आता ते जमा केल्यावर येणाऱ्या संख्येला 5ने विभाजित करावे लागेल. विभाजनानंतर उरते काय? जर उर्वरित 1 असेल तर याचा अर्थ असा की तुमची हरवलेली वस्तू तुमच्या घरात कुठेतरी आहे. उर्वरित 2 किंवा 3 अंक असल्यास 5ने भाग केल्यावर 2 उरले तर ती वस्तू चोरीला गेल्याचे समजावे. जर उर्वरित 3 असेल तर हे सूचित करू शकते की ती वस्तू तुमच्या बेडरूममध्ये कुठेतरी आढळू शकते. उर्वरित संख्या 4 असेल तर हरवलेली वस्तू तुमच्या घराजवळ पडली किंवा फेकली गेली आहे हे सूचित होते. दुसरीकडे जर शिल्लक 0 आली तर हे लक्षण आहे की कोणीतरी तुमच्या मौल्यवान वस्तू विनोदात लपवल्या आहेत आणि तुम्हाला ते लवकरच परत मिळेल. शोधण्याची ही पद्धत देखील प्रभावी आहे. याशिवाय हरवलेल्या वस्तू शोधण्यासाठी अंकशास्त्रात आणखी एक पद्धत सांगितली आहे. असे म्हटले आहे की वस्तूच्या मालकाने आपल्या मनात 1 ते 108 पर्यंत कोणत्याही एका संख्येचा विचार केला पाहिजे. आता या संख्येला 9ने भागा. जर उर्वरित 1 असेल तर हरवलेली वस्तू पूर्वेकडे ठेवली जाते. जर उरलेले 2 आले तर तुमची हरवलेली वस्तू स्त्रीकडे आहे असे समजावे. जर उरलेली संख्या 3 असेल तर ती वस्तू आपल्याच लोकांकडे आहे आणि लवकरच मिळेल असे समजावे. दुसरीकडे जर उरलेली संख्या 4 आली तर समजून घ्या की तुम्हाला तुमची वस्तू मिळणार नाही. जर संख्या 5 येत असेल तर समजून घ्या की तुमची वस्तू परत मिळण्यासाठी तुम्हाला अजून थोडा वेळ थांबावे लागेल. दुसरीकडे उर्वरित संख्या 6 आल्यास हे सूचित करते की आपण स्वतः आपल्या वस्तू कुठेतरी ठेवून विसरला आहात.
आमच्या चॅनलचा उद्देश कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे नाही. फक्त भारतीय समाजाने स्वीकारलेल्या कथा आणि प्रथा तुमच्यासमोर आणल्या आहेत. आमचे चॅनल कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा भडकवत नाही. येथील व्हिडिओ केवळ माहितीच्या उद्देशाने सादर केले आहेत. कृपया त्यांचा अंधश्रद्धा म्हणून वापर करू नका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.